काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी पुण्यात असून आता हडपसरच्या मगरपट्टा सिटी येथे तरुणांशी संवाद साधला. मराठी अभिनेता सुबोध भावे आणि आर जे मलिष्का यांनी राहुल गांधींची मुलाखत घेतली. राहुल गांधी पाच हजार महाविद्यालयीन विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या अनेक प्रश्नांची दिलखुलास उत्तर दिली. या संवादावेळी नरेंद्र मोदींचा उल्लेख होताच हॉलमध्ये नरेंद्र मोदींच्या नावाच्या घोषणाबाजी करण्यात आली. तर दुसरीकडे प्रियंका गांधी गांधींबद्दल असलेलं प्रेम राहुल गांधींनी बोलून दाखवलं. यावेळी बोलताना राहुल गांधी आणि राजकारणात निवृत्ती असली पाहिजे का असा प्रश्न विचारला असता आपण त्याच्याशी सहमत असल्याचं सांगितलं. वयाच्या साठाव्या वर्षी राजकारणातून निवृत्त झालं पाहिजे असं मत राहुल गांधींनी व्यक्त केलं.
I love Mister Narendra Modi. No, no, I do. I genuinely, I genuinely, I genuinely have no hatred towards the man at all.
Viral ho gaya.
I have no anger.
Simmer down, he's saying something, yes.
I have no anger. But I have no anger towards or hatred towards Mister Narendra Modi. He has, he has, he has anger towards me. It's fine, it's fine, no problem. I have, I have no anger towards the man.
That's a good mark when you are able to talk like that about your opposition.
No, but, the, but there's a difference.
Hmm.
There's a difference.
I would like to turn around because the camera.
There's a difference. He doesn't feel the same way.
Rahul, do you celebrate Raksha Bandhan with Priyanka?
Yeah.
Yeah? Is it, is it a sweet, like the whole...
I have a, I have a very, I think, uncommon rule. I wear my Rakhi until it breaks. No, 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 no.
I thought he was giving me a high five, sorry.
No, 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 no. I'm showing it to you.
<laughs>
See, there it is.
But you enjoyed the high five. <laughs>
You can give me a high five too. So I, I don't let, I don't take off my Rakhi. I keep it and it's there. I think it'll stay there till next Raksha Bandhan at least. My sisters, she's my best friend. As she wrote yesterday, she's my best friend. And we've been through life together. So we are, we are very close.
And
Why there is no retirement age for the politician?
There should be retirement age. There, there should be retirement age for politicians. What do you think the age should be? कितने साल की होनी चाहिए age? Huh? sixty? I agree with you. sixty is a good age for politicians to retire. sixty is a very good age. I think there should be a retirement age.
Rahul Gandhi यांनी पुण्यातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या संवादानंतर विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी पुण्यात येऊन आज तरुणांशी संवाद साधलेला आहे. हे तरुण आता आपल्या सोबत आहेत ज्यांनी थेट राहुल गांधींना प्रश्न विचारले होते. काय नेमकं तुम्ही प्रश्न विचारला होता, काय सांग
माझं नाव कृपाली जाधव आहे. माझा त्यांच्याशी प्रश्न पर्सनल लाईफबद्दल होता की जसं भाऊ बहिणींमध्ये मतभेद येत राहतात, भांडणं होत राहतात, मस्ती मजाक चालत राहतं. तर माझा त्यांच्याशी प्रश्न होता की आता प्रियंका मॅमनी पॉलिटिक्समध्ये एंटर केलं आहे, तर आता त्या दोघांमध्ये कोणत्या बाबतीला घेऊन मतभेद होतात, तो माझा प्रश्न होता. आणि त्याला जे त्यांनी उत्तर दिलं की कधी कधी जर अशा काही गोष्टी आल्या तर कधी ते बॅकआउट करून घेतात किंवा कधी प्रियंका मॅम बॅकआउट करून घेतात, पण दोघं एकमेकाला सोबत घेऊन चालतात. हा मला खूप सॅटिस्फाईंग प्रश्न वाटला, उत्तर वाटलं.
तू थेट संवाद साधला त्यांच्याशी किंवा त्यांच्याशी बोलला किंवा त्यांना स्वतः तुला अनुभवता आलं, बघता आलं, काय?
नक्कीच आजपर्यंत म्हणजे अ, प्र- अ, प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये राहुल गांधीजींच्या मनामध्ये काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण आज ते थेट विद्यार्थ्यांमध्ये आले आणि त्यांनी अ, लोकांसमोर जाऊन आश्वासनांचा बाजार मांडण्याच्या त्या धन्यतेपेक्षा सर्वसामान्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची जी भूमिका आहे त्यांची, ते त्यांचं खरं मत जे आहे ते आज विद्यार्थ्यांना अनुभवता आलं आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आज खऱ्या अर्थानं राहुल गांधी यांचं प्रतिमा जी आहे ती उजळलेली आहे, ते आज आपण पाहू शकतो.
निश्चितच काय वाटतं की राहुल गांधींबद्दल जी प्रतिमा होती राजकारणातली वेगळी प्रतिमा, आता थेट त्यांच्याशी संवाद साधून राहुल गांधींनी अनेक मुद्द्यांना खरं तर हात घातला, बेरोजगारी असू दे किंवा राजकारणातील निवृत्तीचं वय असू दे, काय वाटलं तुला राजकार राहुल गांधीशी संवाद साधून?
अ, सगळ्यात पहिल्यांदा असं सांगेल की जो काही मीडिया ट्रोल करत होता की पप्पू म्हणून त्यांची एक विरोधी गटाने त्यांची जी इमेज तयार केली होती, त्यांचं इंटेलिजन्स वगैरे त्यांच्यामध्ये जी सकारात्मकता आहे ती बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु असं म्हणतात की सत्य हे लपत नाही जास्त दिवस, ते आज आम्हाला त्यांच्याशी संवाद साधून खूप चांगल्या पद्धतीनं अनुभवायला आलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही दिवसापूर्वीच काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा जाहीर झालेला आहे, तर त्याच्यामध्ये युवक आणि शेतकऱ्यांवरती खूप जास्त भर दिलेला आहे. तर युवकांमध्ये जाऊन फक्त ते अजेंडा म्हणून त्यांनी तात्पुरती ती गोष्ट ठेवली नाही, तर ते खरंच त्या पद्धतीनं युवकांमध्ये येत आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत.
काय वाटलं की आज राहुल गांधींना पर्सनली भेटून?
राहुल गांधींचं एक वेगळी पर्सनॅलिटी जी आपण ॲक्च्युली समोर आली, कारण आपण टीव्हीवरती बघतो, सोशल मीडियावरती फॉलो करतो, तेव्हा फक्त पॉलिटिक्स आणि पॉलिटिकल सगळे इश्यूज फक्त असतात. पण आता कसं आहे, त्यांचे ॲक्च्युली व्ह्यूज काय आहेत, त्यांनी मॅनिफेस्टो जो पब्लिश केला होता तीन दिवसापूर्वी त्याबद्दलचे त्यांनी खूप काही एक्सप्लेनेशन आणि क्लॅरिफिकेशन्स दिले. त्यांचं फॅमिली लाईफ कसं असेल, त्यांनी त्यांच्या आजींचं, वडिलांचं, तेव्हा आजींचं आणि त्यांचं कसं नातं होतं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप छान पद्धतीने सांगितल्या. त्यामुळे एक खूप आपुलकी अशी म्हणतो आपण ही निर्माण झाल्यासारखी वाटते.
निश्चितच आपुलकी निर्माण झाल्याचं वाटतं, कारण की ज्या पद्धतीने राहुल गांधींनी जे काही मुद्दे या युवा संसदात किंवा या तरुणांशी संवाद साधताना मांडलेली होती, त्यामुळे कुठेतरी जे काही प्रश्न होते, जे काही तरुणांची प्रश्न होती, त्याला कुठेतरी एकूण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन हे सर्व तरुण प्रभावित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन अभिजित पिसेसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.